की आमचा घात जर कोणी या महाराष्ट्रामध्ये केला असेल तर त्यांचं नावच sharad pawar आहे. ज्यांनी घात केला त्यांना घात केला आम्ही असं म्हणणारच यावर. त्या काळामध्ये sharad पवारांनी फक्त एक हे त्या काळात जर त्या मुख्यमंत्र्यांनी त्या मागासवर्गीय आयोगाला पत्र दिलं असतं, आता sharad pawar साहेबांचा तर नुसता महाराष्ट्राचा नाही, अख्ख्या देशाचा, जगाचा इतिहास माहिती आहे त्यांना. त्यांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला नाही केला ना. मग हे लोक मार्ग काढायचा प्रयत्न करणार नाही. देवेंद्र फडणवीस च्या वेळेलाच आंदोलन सुरू होते. काय माहिती आहे का तुम्हाला, ज्याला फळं असतात, ज्या झाडाला फळं असतात ना, लोक दगड त्यालाच मारतात ना. बाबळीला दगड मारताना कधी पाहिलं तुम्ही? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मला तरी वाटतं कायद्याच्या दृष्टिकोनातून होणं शक्य नाहीये, जर झाली असती.
काही जण म्हणतायत की जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत ते बेकायदेशीर आहेत, बरोबर? याच्यावर तुमचं काय मत आहे आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे, सन्माननीय जरांगे पाटील आज आरक्षण मागताय. मग आरक्षण मागणं हे बेकायदेशीर कोण म्हणलं? मी तर म्हणतो सगळ्यात अगोदर निषेध मी त्या माणसाचा करील की ज्यांनी जरांगे पाटलाच्या मागण्या ह्या बेकायदेशीर असं म्हणला. या भारत देशामध्ये मागण्याच्या आधी लोकशाही आहे आणि लोकशाही पद्धतीमध्ये सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे. तो कसा मागावा, काय मागावा, हा ज्याचा त्याचा विषय, अभ्यासाचा विषय असतो ना. ठीक आहे ना, एखादी गोष्ट इकडे खालीवर होऊ शकते ना, पण ध्येय काय आहे? अंतिम ध्येय एकच आहे की समाजाच्या पदरात काहीतरी पडायला पाहिजे, समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, हेच अंतिम ध्येय घेऊन आम्ही चाललेलो आहे. मग त्याच्यामध्ये जरांगे पाटील असो किंवा आता आज एकत्र आलेल्या बेचाळीस संघटना असो, तर आम्हाला तर गेली अठ्ठावीस वर्ष झाले. एकोणीसशे शहाण्णव साली आम्ही वडजे सरांसोबत काम करत होतो. त्यानंतर सन्माननीय अण्णासाहेब जावळे आले. पण आपल्याला माहीत नसेल की हा लढा जो सुरू झाला हा एकोणीसशे ऐंशी पासून सुरू झाला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आपल्याला माहिती असेल, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, तिथून हा लढा सुरू झालेला आहे. म्हणजे किती दशकं गेली आज, जवळजवळ चार ते पाच दशकं झालीत, पण सोल्युशन निघालं का? म्हणून आम्ही राज्य सरकारला सांगतोय, या आंदोलनाचं स्वरूपच ते. सन्माननीय किरे पाटील आमच्या इथं बसलेले आहेत उपोषणाला. आता सरकार असं ऐकत नाही, तर आमचं सरकारला एकच सांगणं आहे, आम्ही जीव पिटाळून सांगतोय ना, तर रस्त्यावर उतरलो, केसेस अंगावर घेतल्या, फायदा काय, आउटपुट काय, काय झालंय? Waste of time, waste of money, waste of energy, या तीनच गोष्टी मराठा समाजाच्या बाबतीत घडल्या. मग आता तसं होऊ द्यायचं नाही. मग आम्ही त्याच्यामुळं लिगल पॉईंट्स घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि आमच्याकडे वेगवेगळे केस लॉज आहेत, त्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे. सरकारने एकदा बसावं, सरकारच्या लिगल टीमने आमच्या संग बसावं, त्यांचे सॉलिसिटर जनरल जे कोणी असतील त्यांनी आमच्यासमोर बसावं. निश्चितच या आरक्षणाचं सोल्युशन आमच्याकडे आहे, हे आम्ही छातीठोकपणे या ठिकाणी सांगतो.
मग सगळ्या सोयऱ्याची जी मागणी आहे ती पूर्ण होऊ शकते का?
सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मला तरी वाटतं कायद्याच्या दृष्टिकोनातून होणं शक्य नाही, जर झाली असती. मला एक सांगा, माझा साधा प्रश्न आपल्याला आहे की समजा एखाद्या पक्षाला एखाद्या राजकीय फायदा जर घ्यायचा असेल तर अशी मागणी सहज ते मान्य करून घेतील ना, पण त्यांच्याकडून मागणी मान्य होत नाहीये. आश्वासन तर त्यांनी दिलं पण मागणी होत नाही, याचा अर्थ काय झाला की ते ते कुठेतरी कायद्याला अनुसरून नाहीये ना, म्हणून त्यांना करता येत नाही ना, तर ते करून आणि यांना राजकीय फायदा घेता आला असता. म्हणजे हे थोडक्यात असा विषय आहे की जो होऊ शकत नाही तो विषय राज्य सरकारने फक्त एक गुगली दिली आहे किंवा मग आपण काय त्याला ते लाडू द्यायचा प्रयत्न केलाय, म्हणजे ते खाताही येत नाही आणि फेकताही येत नाही, असा विषय झालाय.
म्हणून राज्य सरकारने आता लिगल गोष्टीकडे वळायला पाहिजे आणि संविधानाला अनुसरून या आरक्षणात लक्ष घातलं पाहिजे. जे आमच्याकडे आहे ते सरकारनेही ऐकावं, आम्ही आमचं म्हणणं आहे, आणि निश्चितच त्याच्यामध्ये मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही.
सरकार तर म्हणतं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय म्हणून.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मी आत्ताच तुम्हाला उल्लेख केला घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमाचा. घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलम कशासाठी आहे की त्या त्या राज्यातलं मागासलेपण सिद्ध करायचं. ते कसं सिद्ध करणार आहे, तर त्या ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोग नेमावा लागतो, बरोबर आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष कोण असतो, तर त्याच्यामध्ये घटनेमध्ये असं तरतूद केलेली आहे ते तीनशे चाळीसव्या कलमामध्ये की तो किमान हायकोर्टाचा निवृत्त म्हणजे उच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीश त्या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष असला पाहिजे होता, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणाल की सुक्रे आणि शिंदे साहेब हे निवृत्त न्यायाधीश आहे, पण ती समिती नेमल्या गेली ना, आयोग नेमला का, आयोगाच्या वतीने दिलं का, त्याच्यानंतर ते विधिमंडळामध्ये नेलं का, जसं देवेंद्र फडणवीसनं दोन हजार अठरा साली केलं होतं, त्यांनी प्रॉपर कमिशन नेमलं होतं गायकवाड कमिशन, तसं कमिशन नेमलं का? म्हणजे हे काय झालं, जसं नारायण राणे समिती नेमली होती, ई एस बी सी दिलं होतं, तशी ही पण समितीच झाली ना. आणि समितीला घटनेने अधिकार दिलेले नाही, घटनेने अधिकार फक्त राज्य मागासवर्गीय आयोगाला दिलेले, हे लक्षात घ्या. म्हणून आम्ही म्हणतो की हे दिलेलं घटनाबाह्य आरक्षण आहे, दहा टक्के आरक्षणाची आम्हाला अजिबात गरज नाही आहे, ते सरकारने रिकॉल करावं आणि आमचं ई डब्ल्यू एस आरक्षण जे गेलेले ते पुन्हा एकदा आम्हाला बहाल करावं आणि ते ऐच्छिक ठेवावं, ही आमची स्पष्टता स्पष्ट मागणी या ठिकाणी आहे.
पण जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न पुढे येतो तेव्हा तेव्हा फडणवीसांवर टीका होते, पण मात्र शरद पवारांचं नाव कुठेही घेतलं जात नाही.
नाही नाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, आम्ही वारंवार बोलतोय, आम्ही आजही आपल्या या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आमचा घात जर कोणी या महाराष्ट्रामध्ये केला असेल तर त्यांचं नावच sharad pawar आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काय झालं आम्ही इथं सगळं लिहून ठेवलेलं बघून घ्या, आणि त्याच्यापेक्षाही वेगळे पुरावे आम्ही आता आमच्या याच्यावर याच्यावर देणार आहे, पॉवर प्लॅन प्रेझेंटेशनमध्ये आम्ही देणार आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आम्ही जे तयार केलेले पीपीटी, त्या पीपीटीद्वारे आम्ही देणार आहे की कसं यांनी त्यावेळेस घालमेल घातली. तेव्हा मंडल कमिशन होतं, मंडल कमिशनच्या वेळेस ऐन वेळेवर मागच्या दारानं किती जाती यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना यांनी शिफारस केल्या आणि त्या राज्य मागास सॉरी केंद्रीय मागासवर्गीय आयोग मंडल कमिशनमध्ये घातल्या गेल्या. मग खरा घात तर त्यांनीच केलेला आहे, ज्यांनी घात केला त्यांना घात केला आम्ही असं म्हणणारच आवर्जून. त्या काळामध्ये शरद पवारांनी फक्त एक दहा ओळीचा किंवा पाच ओळीचं पानाचं पत्र दिलं असतं की यस, या महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठा समाज हा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, हे त्या काळात जर त्या मुख्यमंत्र्यांनी त्या मागासवर्गीय आयोगाला पत्र दिलं असतं, मंडल कमिशनला पत्र दिलं असतं, निश्चितच आजची मराठा समाजाची परिस्थिती वेगळी असते.
पण आजही ते त्यांची ठाम भूमिका सांगत नाही किंवा मागच्या काळात सुद्धा सांगितली नाही. या गोष्टी
आम्ही तर वारंवार बोलतो, ते कधीच बोलले नाही. आता जरांगे पाटलांनी मागणी केली की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. सगळ्या सगळ्यात पहिले आमचे रमेश केरे पाटील त्यांना जवाब दो आंदोलन त्यांनी मुंबईमध्ये केले, तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही. सगळ्यात पहिले sharad pawar udhav thakre च्या घरी गेले, म्हणजे ज्यांच्या भावना त्यांनी स्वतःच्या यामध्ये दाबून ठेवलेला आहे. अगोदर त्यांच्याकडे गेलो ना आम्ही, त्यांनी उत्तरं दिली, त्यांनी पाठिंबा दिला, त्यांनी काय सांगितलं की जे घटनात्मक आरक्षण आम्ही त्यासोबत मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. कसं मिळालं पाहिजे सांगायला कोणी तयार आहे? आता sharad pawar साहेबांचा तर नुसता महाराष्ट्राचा नाही, अख्ख्या देशाचा, जगाचा इतिहास माहिती आहे त्यांना. भारतीय राज्य घटना काय म्हणते हेही त्यांना माहिती आहे. मग त्यांनी तर कमीत कमी याच्यातलं सोल्युशन सांगावं. ज्येष्ठ आहेत, महाराष्ट्रातील सगळ्यात ज्येष्ठ आहेत, त्यांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला नाही केला ना. मग हे लोक मार्ग काढायचा प्रयत्न करणार नाही हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळं आता आपण जे म्हणालात की बाबा देवेंद्र फडणवीस च्या वेळेलाच आंदोलन सुरू होते, काय माहिती आहे का तुम्हाला? कुठलीही गोष्ट ज्याला फळं असतात, ज्या झाडाला फळं असतात ना, लोक दगड त्यालाच मारतात ना. बाबळीला दगड मारताना कधी पाहिलं का तुम्ही? नाही मारत ना. मग काय आहे माहिती आहे का, देवेंद्र फडणवीस हे उदार मन आहे, ते देणारे आहेत. कारण की आरक्षण त्यांनी त्या काळात मागासवर्गीय आयोग नेमून दिला होता, पण त्याच्यामध्ये काही किंतु परंतु झालं, ठीक आहे. आजही आम्हाला पूर्णतः खात्री आहे की फडणवीस साहेबांनी जर ठरवलं तर निश्चितच हे आरक्षण आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. का? कारण की पर्याय आमच्याकडे आहे, सोल्युशन्स आमच्याकडे आहेत, म्हणून ते देतील आमची अशी गॅरंटी का? याचं कारण असं की त्यांनी याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे जे काही त्यांच्या कार्यकाळामध्ये दिलं, मग ते सारथे असेल, अण्णासाहेब पाटील असेल, पन्नास टक्के फी सवलत असेल, किंवा पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, किंवा मग मुलींना पूर्ण शिक्षण फ्री, अशा अनेक गोष्टी त्यांनी महाराष्ट्रासाठी केल्या, म्हणून आमच्या अपेक्षा आहे. परंतु त्यांचीही दिशाभूल त्या ठिकाणी त्यांचा तो लिगल वर्ग त्या ठिकाणी करत असतो. म्हणून फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घालावं. आमच्या आशा तुमच्यामुळे पुन्हा एकदा पल्लवित झाल्या.